उन्हाळ्यात तोंडाला चव येईल असे चटकदार आमटींचे दोन सोपे प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. कोणतीही भाजी नसेल तरीसुद्धा नुसत्या पोळीसोबत कुस्करून खायला किंवा अगदी भातासोबतही ही जी आमटी आहे ती अगदी मस्त लागते. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता अर्धा कप तुरीची डाळ किंवा एक मीडियम आकाराची वाटी तुरीची डाळ कुकरला शिजवून घेतली आहे. डाळ शिजवून घेतानाच तिच्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि एखादा चमचा तेल घालून डाळ शिजवून घ्यायची. रवीनं डाळ अशी छान मऊसर होईपर्यंत घोटून घ्यायची आहे. डाळ अशी घोटून झाली की याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून डाळ जी आहे ती छान अशी एकजीव करून घेतली. आता या ठिकाणी दोन मोठे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो कापून किसणीनं टोमॅटो किसून घ्यायचे आहेत. याप्रमाणे टोमॅटो असा किसून घेतला की त्याची सालही वेगळी राहते आणि टोमॅटोचे जे कण आहेत ते अधूनमधून आमटीमध्ये जाणवतात. अगदी चिरल्याप्रमाणे मोठे मोठे तुकडेही लागत नाहीत आणि मिक्सरवर अगदी याचा बारीक असा लगदा होतो तसाही होत नाही. खूप छान असं टेक्स्चर जे आहे ते आमटीला येतं. तर टोमॅटो असा किसून घेतलाय. आता पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी घातली. पाच सहा पाकळ्या ठेचलेला लसूण याच्यामध्ये घालायचा. लसूण हलका सोनेरी रंगावर तळून घेतला. त्यानंतर एक काडी कढीपत्त्याची पानं घातली. छान अशा ताज्या कढीपत्त्याचा खूप छान असा स्वाद आमटीला येतो. पाव चमचा हिंग घातला आहे. पाव चमचा हळद घातली. त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट याच्यामध्ये घातला आहे. बेडगी मिरचीचं तिखट वापरलं आहे जेणेकरून आमटीला रंग खूप सुरेख असा येतो. त्यानंतर किसलेला टोमॅटो घातला. टोमॅटोचा गर चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता या ठिकाणी टोमॅटोऐवजी तुम्ही कैरीसुद्धा याच्यामध्ये किसून घालू शकता आणि मग कैरीची छान चटपटीत अशी आमटी तयार होईल. हे बघा, तेल सुटेपर्यंत टोमॅटो असा छान परतून घेतलाय. आता याच्यामध्ये घोटलेलं वरण घातलं. आमटी किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार एक ग्लास पाणी जे आहे ते कुकरच्या भांड्यामध्ये विसळून याच्यामध्ये घातलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. खूप जास्त घट्टसरही ठेवायची नाही आणि अगदी पातळही नाही आहे. उकळी येईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. उकळी आली की गॅस कमी करून मंद आचेवर एक दोन मिनिटं आमटी जी आहे ती उकळू द्यायची. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. ज्यांना थोडीशी आंबट गोड अशी चव आवडत असेल तर याच्यामध्ये थोडासा गूळही घालू शकता. पण जर का माझ्याप्रमाणे तुम्हाला गोडसर चव नको असेल, आंबट तिखट अशी चव आवडत असेल तर गूळ नाही घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी भातासोबतही आमटी अगदी छान लागते.
आता आपण दुसरी आमटी करतोय ती म्हणजे चिंच गुळाची आमटी. त्याकरता ही अशी थोडीशी चिंच भिजवून घेतली आहे. चिंच खूप जास्त वापरू नका, थोडीशी चिंच पुरेशी होते. त्यानंतर गूळ घेतलेला आहे. एक पंधरा मिनिटानंतर चिंच अशी कोळून घ्यायची आणि तिचा गर काढून घेतला. पातेल्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलं, मोहरी घातली. लक्षात ठेवा, जेव्हा आमटीला आपण फोडणी देतो तेव्हा तेल जे आहे ते चांगलं कडक तापलेलं असायला हवं, तरच फोडणी जी आहे ती छान चुरचुरीत अशी बसते. पाच सहा पाकळ्या लसूण घातला आहे. लसूण सोनेरी झाला की याच्यामध्ये एक काडी कढीपत्त्याची पानं घातली, हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घातली. आता चिंचगुळाच्या आमटीला जो येतो आपण काळा मसाला वापरणार आहोत. जो कोणता घरगुती काळा मसाला किंवा इतर कोणता मसाला जर का ज्याच्यामध्ये गरम मसाले आहेत तो मसाला तुम्ही वापरत असाल तो या ठिकाणी घ्यायचा. शिजवलेली डाळ याच्यामध्ये घातली, लागेल तसं एक ग्लास पाणी घातलं. त्यानंतर चिंचेचा कोळ याच्यामध्ये घातला आहे. चिंचेची चव बॅलन्स करायला छान चटपटीत अशी चव यायला याच्यामध्ये गूळ घालायचा. चवीनुसार मीठ घातलं आणि मंद आचेवर आमटी जी आहे ती उकळून घ्यायची. ही सुद्धा आमटी छान पातळ अशी मस्त लागते, त्यानुसार एक ते दीड ग्लास पाणी याच्यामध्ये वापरलं आहे. उकळी आली की गॅस मंद आचेवर करून दोन ते तीन मिनिटं उकळू द्यायचं, म्हणजे मग चिंचेचा जो गर आहे तो सुद्धा छान शिजतो. तर अशा प्रकारे छान आपली चटकदार आंबट तिखट गोड अशा चवीची चिंचगुळाची आमटी जी आहे ती तयार झाली. बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती अगदी शेवटी म्हणजे गॅस बंद करायच्या आधी याच्यामध्ये घातली की मग कोथिंबीरीचा खूप छान असा स्वाद जो आहे तो आमटीला येतो आणि कोथिंबीर काळीसुद्धा पडत नाही. त्याच्यामुळं कोथिंबीर सगळ्यात शेवटी घाला, अगदी गॅस बंद केल्यावर घातली तरीसुद्धा चालेल. आता जशी आपण चिंचगुळाची आमटी केली तशीच कोकम किंवा आमसुलं भिजवून त्याची आमटीसुद्धा करता येईल. याच पद्धतीनं एक चार आमसुलं जी आहे ती पाण्यामध्ये कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि अशीच फोडणी तयार करायची. याच्यामध्ये भिजवलेली आमसुलं पाण्यासहित घालायची, थोडासा गूळ घालायचा, म्हणजे आमसुलाची सुद्धा छान चटकदार अशी आमटी लागते. त्याचप्रमाणे अजून कोणते चटकदार चटपटीत अशा आमटींचे प्रकार तुम्हाला जर का आवडत असतील तर खाली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.